हा दूध आपला पहिल्यांदाच गाय व्याली ना, का तिचा असतो.
हा, आगरी भाषेमध्ये फूस बोलते मामा बोलते. नाव फूस आहे पण खायला कसं वाटतंय, देशील तेवढा खाऊ. आणि एवढा खरवस भेटणं नशीबवान आहोत आम्ही.
एवढा चिकार झाला.
ऐ, मला टेस्ट करण्यासाठी दिले ते. हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. आणि तुम्ही पाठी बघून ओळखलंच असाल, जर चॅनलवर कंटिन्यू असाल तुम्ही तर आम्ही आमचा किचन बघितला असाल. हा आहे आमच्या मामीचा किचन. आणि आज बनवणार आहोत तो माझा आवडता पदार्थ म्हणजे खरवस. याला काय मामी बोलतात?
नाही तर फूस बोलतात, फूस.
फूस, फूस पण बोलतात आणि शुद्ध भाषेत खरवस.
गाईचा कच्चा दूध, गाईचा कच्चा दूध.
आणि काय दुर्वेश? चीक, चीक सुद्धा बोलतात.
हा चीक, गाईचा चीक.
हा यो बघा यो. आणि यो चीक कसा आपल्याला भेटते ते सांगा पहिले. म्हणजे हा दूध याला,
ते हा दूध आपला पहिल्यांदाच गाय व्याली ना, का तिचा असतो.
हा
मग हा आपल्याला आपल्या बाजारपेठचा पहिला दूध.
म्हणजे पहिलाच दूध जेव्हा गाय हे होते, दुसऱ्या तिसऱ्या दिवसाचं दूध असते गाय इल्यावरती, तो हा दूध असते. आणि यो बघा सफेद कलरचा नसते हा दूध ना मामी, हा थोडा कलर मारते.
नाही, मग त्याच्यामध्ये तेवढाच दूध मिक्स करायचा
हा गाय इल्यानंतरचा दूध आहे, त्याच्यामध्ये तेवढाच समज 1 लिटर दूध असेल तर त्याच्यातच नॉर्मल दूध आपला 1 लिटरचा गाईचं दूध ऍड करायचा आहे.
आणि त्याच्यामध्ये नॉर्मल दूध. हां हां
आणि मामीने अशा प्रकारे मोठा भांडा घेतलाय, त्याच्यात पाणी ठेवल्यामध्ये डिश ठेवले आणि त्याच्यावरती मामी आता यो भांडा ठेवाल ना उकलण्यासाठी दूध.
हां, उकळण्यासाठी.
हा बघा, हा मामी आपला साधा दूध टाकते, तेवढाच. भरपूर दूध दिलाय तरी,
हो, मग आजीचं असते ना, गावात द्यायला लागते ना, मग त्या जास्तच देतात आपल्याला आजीकडे द्यायला.
ठीक आहे. आणि खरवस जर तुम्ही दुधाचे पदार्थ खाताय तर तुमचा 100% खरवस हा, याला काय बोलतात, चीक, अजून भरपूर नाव आहेत आपल्या आपल्या तुमच्या भाषेत काय बोलतात याला, म्हणजे तुम्ही काय बोलताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि खायला तुम्ही नाही येणार कारण का मीच संपवणार आहे सगळा.
आणि याच्यामध्ये
<laughs>
तर आपल्या आवडीनुसार साखर टाकायची याच्यामध्ये.
हा
साखर.
काय बोलते मामा आगरी भाषेमध्ये काय बोलतात? फूस. आगरी भाषेमध्ये फूस बोलते मामा, बोलते फूस बोलतो. मी बोललो ठीक आहे, पण खरवस कसा सगळ्यांना समजते खरवस बोलल्यावर. फूस सगळीकडे खरवस चालते आणि आपल्या आगरी भाषेत फूस बोलतात. पण खायला कसला वाटते फूस? नाव फूस आहे पण खायला कसं वाटतंय? देशील तेवढा खाऊ. <laughs>
हां, त्याच्यात थोडीशी हळद, नाहीतर मग केसर असला तर केसर टाकायचं.
थोडीशी हळद टाकले. हा, केसर असला तर थोडाच केसर टाकायचा आणि हळद टाकायची.
केसर टाकायचं.
आपली तर सध्या केसर अवेलेबल आहे का नाही?
नाही, शोधला भेटत नाही मला, हाय पण भेटत नाही.
नाही, ठीक आहे. ते कसं आता असू दे घ्या, गणपतीमध्ये होता,
गणपतीला काढलेला ना. कुठंतरी ठेवला आता.
असू दे घ्या, नंतर वरणा टाकू.
द्यायला नंतर टाकायचं हे.
वरून नाही होईल तर आत्ताच ॲड होईल, मामी अशी बोलते. ठीक आहे.
हे जरा हलवून घ्यायचा
खरवस सध्या नाही भेटत केसर आपल्याला. दूध असं मिक्स करून घ्या, घोटलून घ्या दूध.
आणि जायफळ आणि वेलची त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी.
लाईट गेली वाटतं. हल्ली लाईटीचा जाम प्रॉब्लेम चाललाय. पाऊस पण मजबूत पडते, असं नाही आहे की लाईट मुद्दाम घालवतात, पाऊस पण मजबूत.
वेलची जायफळ टाकला ना का त्याला टेस्ट आणखीन चांगली येते. जास्त पण नाही टाकायचा, नाही तर माणूस खाऊन झोपल <laughs> जायफळ जास्त टाकल्यावर.
हा काय
दुसरं काय.
जायफळ आणि वेलची ना.
हां, जायफळ आणि वेलची.
आणि खरवसबद्दल काय सांगू तुम्हाला, एवढूसा डब्बा, श्रीखंडापेक्षा छोटा डब्बा 50 रुपयाला भेटते ना मामी डेअरीमध्ये.
हो हो.
जाम महाग असते खरवस आणि एवढा दूध मिळालंय ती एक मोठी गोष्ट आहे.
मामाच्या मुलं आपल्याला 2-3 महिन्यांनी भेटते आपल्याला खायला मामाकडे.
2-3 महिन्यांनी ना मामाकडून.
हो, मामानंतर आपले बाजारपूरचे मामा, बाबू मामा,
मामांचं नाव बाजारपूरचे मामा,
बाबू मामा.
त्यांचं नाव बाबू मामा तर मला पण माहिती आहे, म्हणून तुम्हाला नाव विचारला.
विजेंद्र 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 पाटील.
काय बोलता? विजेंद्र विजेंद्र पाटील मामाने दरवेळी ती 2-3 महिने आम्ही हे खात असतो. असं बघा मामी, तुम्हाला भांडा कसा लावला ते तुम्हाला माहितीच आहे.
आता याच्यावर झाकण ठेवायचं.
खालती हे ठेवले, डिश ठेवले छोटी, आणि त्या टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आधीपासूनच. आणि आता त्याच्यावरती मामी झाकण ठेवते.
काही आता होईल 20-25 मिनिटात होईल
20-25 मिनिटामध्ये खरवस तयार.
खरवस तयार.
सोपी आणि साधी पद्धत खरवस बनवण्याची. मला तर जाम आवडते खरवस बनवलेला. आता भेटूया 20 ते 25 मिनिटांनंतर, आपला खरवस होईल तयार. आणि मामी लगेच खायला काय, लगेच थंड होऊन खायला?
चालते, गरम पण गार पण कसा पण, ज्याला आवडेल तसा. मला तर गरम आवडतं, <laughs> एखाद्याला फ्रीजमध्ये ठेवून तुला गारच देतो ना आम्ही.
तुम्हाला गरम आवडते? मला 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 गरम गोष्ट जास्त खायलाच आवडत नाही. मला गारच बरं वाटतं जरा.
झाल्याच्या नंतर केसर शोधला शोधला शोधला.
आणि बघा, तुम्हाला म्हणाल्याप्रमाणे केसर नंतर भेटलाय, तर केसर टाकून घ्या.
मी शोधला हो.
दुर्वेशने शोधला.
चव आहे ना त्याला खायची, त्याच्यामुळे त्याने शोधला.
हो,
आता त्याचा कलर आणखीन मस्त येईल.
ठीक आहे, ठीक आहे. चला आता 15-20 मिनिटं झालेले आहेत आणि युक्ता कुक आलेले आहेत.
आता
अजून नाही झालंय.
कसा काय बघितलास?
समजलं कसं झालं नाही ते?
थांब थांब थांब,
नाही झालंय.
एक मिनिट.
युक्ता बोलते झालाय नाही.
सुरी दाबून बघ.
ओला आहे अजून जरा.
ओला आहे ना?
थोडासा.
अजून थोडा वेळ आपल्याला वेट करायला लागणार आहे.
पण झालाय सुंदर, केस विसर फुललाय मस्त.
हा ना, ठीक आहे.
हे आता झाला का नाही? हां, झाला झाला.
झालाय.
हं, झाला.
ओके, झालेला आहे आपला ताजा फ्रेश खरवस खाण्यासाठी तयार.
वास पण मस्त सुटला.
छोटी आणि मस्त रेसिपी, सिंपल ना, मस्त रेसिपी आहे.
हम्म.
पण तो दूध भेटला पाहिजे, तो रेअर आहे हो. आम्ही कोण ससा देत पण नाही ना, देत घरातल्यांसाठीच असतो आणि दुकानावरती महाग असते.
हम्म. नाही देत नाही.
थोडूसा एवढूसा एवढूसा असेल, एवढू एवढूसा श्रीखंडाचा छोटा डब्बा 50 ते 60 रुपयाला आपल्या डेअरीमध्ये भेटून जाते. आणि एवढा खरवस भेटणं नशीबवान आहोत आम्ही का आम्हाला 2-2 3-3 महिन्याने असे खरवस भेटतोय.
एवढा चिकार झाला.
तर मामाला धन्यवाद पहिले.
भेटते काय?
आम्ही
हो हो, धन्यवाद रे बाबा.
लहानपणी पण आमच्या वगैरे गाया होत्या ना, तेव्हा पण आम्ही मजबूत खायचो.
थांबा दाखवते. हे बघ.
मस्त
हम्म.
झालेला आहे खरवस.
आता खा बघू, चमचा घेणार नाही.
लगेच कुठं खाऊ, गरम गरम आहे.
अरे नाही तिथं खायला.
हा काय
त्याच्यात पाणी थोडं असतं.
यो थंड झाल्यावर तुम्हाला सगळं पाणी निघून जाईल. मामू आपला खावाला दिलाय.
पंखा लाव, पंखा लाव.
काय एक साखर बिकर सगळे चेक करू. तशी साखरेची गरज नसते ना मॅच्यान?
नाही, थोडी लागते.
नॉर्मल लागते, पण तसं बघितलं तर दूध गरमच असते.
काय
दूध गोडच असते.
हा तेच, जास्त काय साखरेची पण काही गरज नसते.
नाही नाही, साखर पाहिजे. साखर नसली तर टेस्ट कशी येईल?
हा आता पंखा लावू, थंड करू आणि पहिले मामा चाकेल. मामाची इथना डन आला का मग आपण चाकायला तयार.
दुकानातल्या काय एवढा सामान पण नसते, काय टाकतात काय माहिती.
नाही नाही नाही, नॉर्मल. आता गणपतीत आपण खाल्ले नाही किती, भरपूर खाल्ले गणपतीत.
का आपण काजू पण टाकू शकतो, काजू बिजू वरती.
हा
ते तुला शो शो करायला तू काय पण टाकशील.
हो ना, तो जमते.
हा आमचा चाकून झालेला आहे आणि मस्त झालंय. आता युक्ता खाऊन सांगेल कसं झालं. युक्ताचे पण आवडता पदार्थ असेल.
थंड झालं अजून मजा येईल ना?
थंड झाल्यावर एकदम भारी.
आम्हाला काय किती पण द्या, किती दिला टेस्ट चवली अख्खी डबरा दिलात नाही हो तरी आता एवढूसा डेअरीमध्ये भेटते 50 रुपयाला एवढूसा.
तरी खाईन. हो माहिती आहे मला, एवढूशा डब्यात भेटते ना तो.
बघितलास ना? एवढूशा डब्यात भेटते, छोटूशा श्रीखंडाचा छोटा डब्बा असते तो. आपण नशिबान आहोत आपल्याला एवढा खायला भेटते हो. लहानपणीपासून खातोय, असा काही विषय नाही. आणि तुमच्याकडं खरवसला तुम्ही काय बोलतात ते तुम्हाला मी आधीच बोलले, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ऐ मला टेस्ट करण्यासाठी दिले ते, सुटू नको या असं आहे आमच्याकडं. दुर्वेश सांगून काय केलं माहिती आहे, उद्या मला बाजूला फ्रीजमध्ये काढून ठेव, याला भेटेल काय ते. <laughs> चला खाऊया. मामूस पण टेस्ट करून मस्त गेला, आता मी खाते. मामूस बघा परत पीस घेऊन आलाय. आता यो मला वाटतं अर्धा भांडा इथंच संपणार युक्ता. चला मामाच्या वाटणीचं पण आपण चाकून बघू.
चेक कर, चेक कर, चेक कर.
कसा वाटला खरवस रेसिपीचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. खरवस रेअर असतो आणि दुकानावरती महाग असतो, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पण म्हणालोय. तर मामीची रेसिपी होती, मामीसाठी एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला ब्लॉग इथे एंड करूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या, बाय बाय करा.
Bye bye.